नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा पाहुण्याबद्दल बोलणार आहोत जो भारतात तर आला पाहुणा म्हणून, पण आता घराचाच मालक होऊन बसलाय. नदी असो, नाला असो की एखाद्या हॉटेलची थाळी, सगळीकडे एकच नाव ऐकू येतंय, चिलापी. पण तुम्हाला माहिती आहे का, हा मासा अस्सल भारतीय नाही. हा मासा सात समुद्र पार करून आफ्रिकेतून आलाय आपल्याकडे. पण तो आला कसा, का आला आणि त्याने आपल्या स्थानिक माशांची कशी वाट लावली, हेच आपण बघणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. मित्रांनो, चिलापीचं खरं नाव आहे तिलापिया. याचं मूळ घर म्हणजे आफ्रिका खंड. एकोणीसशे बावन्नचं साल उघडलं आणि भारताच्या सेंट्रल फिशरी रिसर्च स्टेशनने याला पहिल्यांदा भारतात आणलं. का आणलं? तर त्यावेळच्या गरिबीवर आणि भुकेवर मात करण्यासाठी. हा मासा स्वस्त होता, कोणत्याही पाण्यात जगणारा होता आणि झटपट वाढणारा होता. आता तुम्ही म्हणाल, एवढ्या माशात यानं काय तीर मारलं? तर मित्रांनो, हा मासा म्हणजे सुपरमॅन आहे. चिलापी घाण पाण्यात, कमी ऑक्सिजन असलेल्या पाण्यात आणि अगदी खाऱ्या पाण्यातही जिवंत राहू शकतो. याचं दुसरं डोकं फिरवणारं वैशिष्ट्य म्हणजे माउथ ब्रूडिंग. मादी चिलापी आपली अंडी तोंडात सुरक्षित ठेवते, त्यामुळे त्यांची पिल्लं मरण्याचं प्रमाण खूप कमी असतं. बघता बघता एकोणीसशे एकोणसाठ मध्ये त्याच्या प्रसारावर बंदी घालण्याची वेळ आली, पण तोवर उशीर झाला होता. चिलापी आला आणि आपल्या नद्यांमधले मूळ रहिवासी म्हणजे रहू, कातला आणि मृगळ याची जागा धोक्यात आली. हा मासा इतका खादाड आहे की तो स्थानिक माशांचा अन्न तर खातोच, पण त्यांची अंडी आणि पिल्ले सुद्धा फस्त करतो. त्यामुळे आपल्या नदीमधील जैवविविधता धोक्यात आली आहे. म्हणूनच याला काही ठिकाणी डुक्कर मासा सुद्धा म्हणतात. आज चिलापी हा मासेमारी व्यवसायाचा कणा बनला आहे, कारण तो स्वस्त मिळतो. पण मित्रांनो, निसर्गाशी केलेली ही छेडछाड आपल्याला महागात पडती. आफ्रिकेतून आलेला हा मासा आज आपल्या प्रत्येक जलसाठ्यावर राज्य करतोय. तुम्हाला काय वाटतं, चिलापी खाणं चांगलं की आपल्या स्थानिक माशांना वाचवणं जास्त महत्वाचं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच अशा भन्नाट विषयामध्ये. तोपर्यंत राम राम.